पुढील बातमी येत आहे पंढरपूर शहरातून. निर्जला एकादशी निमित्त पंढरीत हजारो भाविक दाखल झाले आहेत आणि या संदर्भात सविस्तर माहिती अशी की ज्येष्ठ शूद्र निर्जला एकादशी निमित्त पंढरीत हजारो भाविकांची अलोट गर्दी. ज्येष्ठ शुद्ध निर्जला एकादशी म्हणजेच महिन्याची वारी निमित्त हजारो भाविक पंढरीत दाखल झाले असून दर्शनासाठी जवळपास 8 ते 9 तास लागत आहेत. चंद्रभागा नदी प्रदर्शना मार्ग, चौफळा, महाद्वार, पश्चिमद्वार सह विठुरायाची पंढरी नगरी गजबजून गेली आहे. आज पहाटेपासूनच भाविकांनी विठुरायाच्या दर्शनासाठी मंदिर परिसरात गर्दी केली आहे. याच पद्धतीने हे बातमीपत्र आपण बघितलं. याच प्रकारे महत्त्वाच्या व्हिडिओ बातमीच्या अपडेटसाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर आपल्या मोबाईलवरती नोटिफिकेशनद्वारे ज्या काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत, वेळोवेळी मिळणाऱ्या घटनांचे अपडेट्स आहेत, ते टेक्स्ट स्वरूपात, लिखित स्वरूपात बातमी आपल्याला मोबाईलवरती थेट मिळवायची असेल तर प्ले स्टोअरवरती जाऊन PrabandhBhumi news application download करा, जेणेकरून ह्या थेट बातम्या आपल्याला नोटिफिकेशनद्वारे आपल्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून थेट आपल्याला वाचायला मिळणार आहेत. आणि त्याच पद्धतीने प्रबंधभूमीची वेबसाईट देखील आपण प्रकाशित केली आहे. prabandhbhumi.com या वेबसाईटवरती जाऊन आपण या बातम्या देखील वाचू शकतात. याच प्रकारे PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news. धन्यवाद.